नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत शिवनेरी. चला दाखवतो पुढं. हे माग मित्र आहेत आणि तिचा बघू शकता,
मोत्या झुमकर.
झूम काय होत नाही एवढा, पण नंतरच्या फेरीला वापस दाखवतो वाटलं तर. हे आमचे सर आलेत, ते दमलेत. वाघ सध्या कोमात
वाघ सध्या कोमात दिला आहे. बघू आता पुढं
आणि किती पायर आहेत काय माहित.
ते शक्यता आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू.
हा आता काका पण दमलेत, बसलेत. आणि आमचा बॉस काय बोलतो बघू. बॉस काय बोलता का दोन शब्द?
आता बोलू काय शकत नाही, आता पका दमलो मा,
बॉस पण दमलेला आहे आमचा.
नंतर बोलू.
माझे व्हिडिओ जे
आणि इथं प्रवेशद्वार
अच्छा, ये तेरी जगह वो मेरी जगह.
आता आम्ही स्टार्ट केलेला आहे चढाय, मगाच केला आहे, पण आता खरी सुरुवात झाली चढाय.
So let's go.
बघू आता
पुढं बघा, पुढं चांगला आहे देखायला.
बघूया किती लांब आहे.
केवढा टाइम लागतो. वाजला आता सध्या 10:30.
10:30ला सुरुवात केलेली आहे.
बघू केवढा टाइम लागतो. असंच आमचं ब्लॉग बघत राहा आणि सपोर्ट करा,
आणि फॉलो करा, सबस्क्राईब. हा यांना पण घेतो, काय माहित कुठले आहेत. Ajay Wagh
Ajay Wagh.
सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
असंच सपोर्ट करीत राहा,
अजून आपले सबस्क्राईब माझे भेटतील.
असंच भेटतील, कारण आपली ओळख आहे तेवढे.
ओळख तेवढे आहे इकडे.
करत
या बघू शकता कसला खतरनाक आहे. कधीतरी तुम्ही पण भेट द्या.
रोखमध्ये
वाघ करतात पण अशा ठिकाणी फिरतात.
इंडियाला आम्हाला मुस मजा येते.
तीर्थ दरवाजा, कोणता दरवाजा?
पीर दरवाजा
आता आपण बघणार आहोत पीर दरवाजा.
पण त्याला खेळ राहिलं
एंट्री करतो. वाघाची इथं पण एंट्री.
आणि या बेकार हा का
या या खतरनाक.
हे आमच्या अजून
इथं मस्त बसण्यासाठी जागा आहे, थंडगार.
या बघ ना पैठ
इथं पाणी आता
कॅमेरा घेऊन ये. पक्की ताण लागले, पक्की ताण लागल्यामुळे आम्ही आता पाणी जरा पितो.
पकितान लागले, कारण पाणी कमी वापरून पे बस.
एक नंबर पाणी, थंडगार पाणी आहे.
एक नंबर गार थंड.
तुम्ही पण असं पाणी पित जा.
चला वाघ मोठा. अजून अजून आम्हाला ओझर लेण्याद्री देखायचे. आता श्याम शिवनेरी आहोत तर आणि शिर्डी.
आणि नेक्स्ट लोकेशन आहे तो तुम्हाला दाखवतो.
दाखवतो सगळा.
असंच व्हिडिओ कंटिन्यू करीत राहा,
आणि आता लास्टचा गेट आलेला आहे.
बघून घ्या.
माझी माझी जिरली.
वाघ पुरा झाला.
धमात र, पण आपल्यासाठी काय नाही. लुंगात आहे आणि दमात आहे.
चलो आता कोणता दरवाजा आहे? आता आपल्याला अरे बोलतो, अरे कुठला दरवाजा?
मुख्य दरवाजा. अरे
यो दरवाजा.
त्याला नाही माहिती, पहिली बार आलाय.
आले कटवाल्यांना माहित.
हे काका पण दमलेत, बसलेत.
3 नंबर आहे, 3 नंबर.
3 नंबर गेट आहे काका बोलतात. काका तुम्ही कुठले?
संभाजीनगर.
संभाजीनगरवरून आलेत.
तुम्ही कुठून आले?
आम्ही बदलापूर.
बदलापूरचे.
हो. चला आता पुढे जाऊया. आणि हे बघा पाण्यासाठी किती किती डोका लावला असेल. हे खारूट आहे बघू शकता.
म्हणजे मस्त केलेलं आहे.
माझं नाव करू की. चला पुढे जाऊया.
पुढे जावा, असंच व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
हे बघा
बघा मस्त काय जाळी लावलेली आहे.
ही जाळी कशी डोकं लावून लावली असेल. मेना दरवाजा आता आपण बघू शकतो. इथं फोटोशूट चालू आहे. फोटोशूटला मस्त जागा आहे.
दरवाजा आलाय.
आता आलो, जवळ आलेलो आहेत. आता कुलूप दरवाजा.
सावर.
फर्स्ट मिशन कंप्लीट झालेला आहे असा वाटतो मला.
कंप्लीट.
चार्जिंग किती 16% राहिलेले आहे, पण मी कंटिन्यू करणार आहे.
हार मानणार हार मानणार नाही.
अजून काय काय दिसत तर नाही. इथं फोटोशूट चालू आहे. फोटोशूटला मस्त जागा आहे.
देखो भाई लोग, ये Ajay Wagh है.
भाई लोग
इसका आईडी मेरे को मालूम नहीं, लेकिन मैं उसका वीडियो देखता हूँ. तुम भी देखिए.
हाँ
आज हमारा एकाएक मिलन हो गया है या शिवनेरी किले पे.
मिलन हो गया.
गुड बाय.
तो हम साथ में शिवनेरी देखेंगे और घूमेंगे.
घूमते हैं. आज इसके खर्चे से मैं बहुत खाना खाया था.
वो हम बहुत खर्चा करने वाला है. महेश शेठ भी लाए.
हा रोख मध्ये
तर आता पोचलेलो आहोत असा मला वाटतो. चला बघू शकता, गणेश सर बोलतात की पोचलो पोचलो, विषय संपला.
पोचलो आता, संपला. तुम्हाला माहिती आहे ना, आपला नाद नाही.
रोख
नाश करती काय.
आगे लगता है मेरे को सेक्रेटरी गार्ड व्यवस्थित दाखवणार आहेत.
आता तुम्हाला आम्ही सगळं व्यवस्थित दाखवतो.
आज
आता पोचलेलो आहेत आपण आणि आता आम्हाला इकडे आमचे वाघ शोधायचे आहेत, कुठे लपलत.
आमचं
<laughs> बघू शकता. गणेश सर, कुठे जायचं आपण?
या आपल्या काय
सर बोलतात की चिंच खाल्याशिवाय पुढे जाऊ नये.
ना, आम्ही आलो, आम्ही जेवढ्याची चरेकल्या तेवढ्याची वरचा जात जाऊ शकत नाही.
तेवढ्या तोंडाला पाणी आला पण ना.
डोळ्याक दिसत्या पण पाडा हिंमत नाही.
चला आता पुढे बघूया. पुढे पण दाखवतो तुम्हाला कसं आहे ते. तुम्ही पण बघू शकता, वरती पण चढण्यासाठी जागा आहे. हो गणेश सर, गणेश सर और तुषार गेमिंग.
बोल.
ओ त्या गणेश भलाला झुम करा जरा. हे गणेश, गणेश सर. कडेलोट, कडेलोट बघणार आहोत आता आपण. हे बघा कडेलोट, कडेलोट, कडेलोट.
हॅलो.
सांग.
भारी आहे ना? हे बघा, आता आपण ओझर ओझर बघूया आणि या आराम करण्यासाठी इथं पेटी ठेवलंय. चला, बाय बाय बॉस, बाय कर.
बाय. पोर भासले ना आमच्याकडलं.